आईने आपल्या दहा वर्षाच्या मुलाला मोबाईल घेऊ नको, अभ्यास कर इतकंच म्हटल्यानंतर मात्र संतापलेल्या या मुलानं घेतलं टोकाचं पाऊल. असं काय घडलं ते पाहिल्यानंतर प्रत्येक पालकाने हा व्हिडिओ पाहिला गेला पाहिजे. असा हा व्हिडिओ थरकाप उडवणारा व्हिडिओ socialmedia वरती प्रचंड viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही घटना घरात लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे आणि हा व्हिडिओ सध्या socialmedia वरती प्रचंड असं viral होत आहे. आईने मुलगा सतत मोबाईल घेतो आहे, अभ्यास करत नाही म्हटल्यानंतर आईने त्याला खडे बोल सुनावले, तसेच मोबाईल ठेवण्यास सांगितलं. मोबाईल ठेवण्यास सांगितल्यानंतर मुलगा पाहू शकताय, ज्याचं वय वर्ष दहा आहे, जो काही वेळ तिथं पुढे जाऊन पुस्तक घेतो, थोडा वेळ वाचण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी आई आपल्या फोनवर बोलत असते, कोणाशी तरी बोलत असताना हा मुलगा आईकडे सारखा पाहत असतो, त्याचा अभ्यासाकडे लक्ष नसतं आणि अशा वेळी तो थोडासा घरातून दुसऱ्या खोलीत जात असतो. दुसऱ्या खोलीत गेल्यानंतर मागाल्यानंतर तो पाहत असतो तर आई अजूनही फोनवर बोलते. ते पाहून त्याला राग अनावर होतो आणि तिथे शेजारी असणारी बॅट घेतो आणि आईच्या डोक्यावर जादवतो. या बॅटचा वार इतका मोठा होता की आई तिथे जागी बेशुद्ध पडते. आई बेशुद्ध झाल्यानंतर या मुलाला त्याचं काय देणं घेणं नाही, त्याला फक्त मोबाईल महत्त्वाचा होता. त्यानं आई बेशुद्ध पडली असताना तो मोबाईल घेतला आणि पुन्हा गेममध्ये तो व्यस्त असल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हे मोबाईलचे दुष्परिणाम तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये. काही वेळानंतर मात्र असं समजतंय की तिथे नातेवाईक आले आणि त्या आईला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्या आईची आता प्रकृती ठीक आहे. हा व्हिडिओ जाणून बुजून बनवला आहे की socialmedia वरती awareness म्हणून बनवला आहे हे माहीत नाही. हा व्हिडिओ जनजागृती म्हणून केला असावा, मात्र संदेश खरोखरच चांगला आहे. या मोबाईलमुळे लहान मुलामध्ये चिडचिडेपणा येऊ लागलेला आहे, ज्यामुळे अभ्यासाकडे त्यांच्याकडे लक्ष राहत नाही आणि एखादी गोष्ट त्यांना कर म्हटलं तर त्यांना त्यांचा पारा चढतोय, त्यांना राग अनावर होतोय. त्यामुळे अशा घटना वारंवार होऊ शकतात. अशा प्रकारचा संदेश देखील या व्हिडिओतून केला जाऊ शकतोय. या व्हिडिओची सत्यता मात्र sassports नेमकं घडलंय की नाही याची पुष्टी करू शकत नाही. हा व्हिडिओ awarenessसाठी बनवला गेला असावा, मात्र संदेश खूप चांगला आहे, मोलाचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पण काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लहान मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा, कारण लहान मुलांना मोबाईलचं वेड इतकं लागलेलं आहे की या मोबाईलपायी आपले स्वतः आपण विचार केला तर बघा मुलं किती रागीट झालेली आहेत, त्यांच्यामध्ये चिडचिडपणा येऊ लागलेला आहे. त्यामुळं मोबाईल हेच कारण असू शकतं आहे. त्यामुळं तुम्ही या मोबाईलपासून आपल्या या लहान मुलांना बाजूला ठेवा, त्यांना खेळायला घालवा, क्रिकेट खेळावा, अनेक हॉबीज आहेत, बाहेरचे जे खेळ आहेत त्यांना खेळण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या. आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.